संतोष वसंत आगवणे आता जे प्रकरण चालू आहे वैष्णवी तावेत ताईंचं सगळीकडं माध्यमाला बघतोय मी की पहिली गोष्ट म्हणजे त्यांच्या बाबतीत खूप वाईट झालं त्यांच्या बाबतीत खूप वाईट झालं आणि आम्ही स्वतः जाहीर निषेध करतो त्याचा आणि जे अविनाश खोथरे पाटीलनी जे माझं आणि त्यांचं कनेक्शन जोडले की मी त्यां ते माझे काका आहेत राजेंद्र आगवणे मी त्यांचा पुतणे आहे ते पहिली गोष्ट म्हणजे पूर्ण खोटं आहे ती माझी वंशवळ आम्ही लोणावळ्याचे आगवणे पहिले लोणावळ्याला राहत होतो आम्ही आमचे सगळे आजी आजोबा तिथं मैत झालेले आहेत आणि लोणावळून आम्ही इकडं आलो आहे आणि राजेंद्र हागवणे आणि आमचा कसलाही संबंध नाही फक्त पैसे उकळायचे सरनेम एक असल्यामुळं नाव जोडून आणि दोन रुपये काढायचे बदनामी करायची हे त्याच्यासाठी फक्त त्यांनी ते केलेले दुसरी गोष्ट म्हणजे अविनाश कोचरे पाटील हा स्वतःला दिग्दर्शक समजतो तो दिग्दर्शक नाही त्यांनी जे फोटोग्राफ दाखवले ते दाखवले ते कोर्टामध्ये पण दाखवलेले होते आणि कोर्टाने त्याचे ते रिजेक्ट केलेले पहिली त्यांनी महामंडळात आमच्या विरुद्ध केस टाकली होती महामंडळामध्ये गेलो एक महिना केस चालू होती लवाद लागला होता प्रॉपर त्या लवादेमध्ये त्याला पुरावे माहिती त्याचे की बाबा काय बसवलं काय केलं वगैरे कसे तुझे पैसे बुडवले तर त्याच्यामध्ये तो, तो कुठलेच पुरावे तिथे दाखल करू शकला नाही त्यांनी पुरावे ते स्टीलचे फोटोग्राफ मग सेटवर तो ॲक प्लॅनेट कारण ॲक प्लॅनेट आणि अविनाश खोचरे पाटील त्या पोस्टरवर नाव दिसते आमचं ॲक प्लॅनेटबरोबर बोलणं झालं होतं अविनाश खोचरे पाटीलला आम्ही ओळखत सुद्धा नव्हतो नाव एक ले ले ते नाव ॲक प्लॅनेट मी लावलं होतं त्याचं आणि त्यानंतर आमचा आणि त्याचा कसलाच लेखी ॲग्रीमेंट करावा आत्तापर्यंत झालेला नाही त्या लवादीमध्ये शेवट मग पंचांनी निर्णय दिला की बाबा तो जे बोलत होता की मला यांच्याकडनं पैसे येत तर त्यांनी स्वतःच तिथे ॲक्सेप्ट केलेले या ऑर्डरमध्ये की संतोष हागवणेकडनं मला दिग्दर्शाचे कसलेही पेमेंट येणे बाकी नाही हे ते स्वतः त्यांनी ॲक्सेप्ट केलेले हे इथे लिहिलेले सगळं त्यानंतर लवादीमध्ये हाही मुद्दा क्लिअर केला की अविनाश खुसरे पाटील कळ तसलाच करार नाही हा स्वतः तो तिथं त्यांनी मांडलेला एक करार त्याच्याकडे नव्हता त्यामुळे ही केस तिथनं बंद केली आणि त्याचं ते रिजेक्ट केलं आणि त्याच्यावर त्याचे तिथं सही पण अविनाश खुशरे पाटील ही जिथला तो सदस्य आहे महामंडळाचा तिथला मी सदस्य आहे ही तिथली ऑर्डर आहे ती ऑर्डर एक वर्ष झालं गप्प बसला तो मग ज्यावेळेस मी एक वर्षानंतर फिल्म रिलीजला टाकली त्यानंतर त्यांनी कोर्टात त्यान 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 ता दावा दाखल केला एक पंधरावीस दिवस अगोदर एक वर्ष त्यांनी याला अपील पण नाही केली त्यानंतर आम्ही आमचे पुरावे दिले सगळे वकिलांकडे त्यामुळे प्रमोशनचं पण आम्हाला भरपूर नुकसान झालं याच्यामुळे तुम्ही पैसे दिलेले किंवा पैसे काय तू दिग्दर्शकच नाही तर पैसे द्यायचा संबंध काय ना त्याने आरोप काय आरोप आरोप मध्ये काहीच तथ्य नाही स्वतः एक्सेप्ट केले त्यांनी संतोष सागवण्याकडे मला कुठलेही पैसे येणे नाही बाकी नाही हे स्वतः त्यांनी एक्सेप्ट केलेले ऑर्डर आहे माझी बांधना मी करतो होतो आणि ज्यावेळेस कोर्टामध्ये केस टाकले ना की हा चित्रपट रिलीज होऊ नये म्हणून तर कोर्टाने पण त्याचे रिजेक्ट केले आणि चित्रपट रिलीजला आम्हाला परमिशन दिलेली ही त्याची ऑर्डर ही दोन हजार चोवीसची ची ऑर्डर आहे त्याच्यामध्ये कोर्टाने क्लिअर केले की फिल्म तुम्ही रिलीज करू शकता त्याचा काही संबंध नाही okay. त्यानंतर परत okay. तो एक वर्ष ग बसला आणि आता सॅटेलाइट साठी त्यांनी स्टे मागितला किंवा त्याच्यामध्ये आता मला पैसे भेटाव हे भेटावं ती कोर्टाने रिजेक्ट केली त्याची okay. ती कोर्टाने त्याची रिजेक्ट केली ऑर्डर आता त्यामध्ये केसमध्ये नाही राहिला त्यालाही कळलंय पिक्चर रिलीज झाला सॅटेलाइट गेलं आपलं जे सगळं आता भांडं फुटलं त्यानंतरही हार्गवणेंचं प्रकरण आलं त्यानंतर मग त्याच्या डोक्यात आलं की आता बदनामी करून पैसे काढायचे सरनेम एक आहे सरनेमिक असल्यामुळे तिने काय केलं त्यांना माझा काकाच करून टाकला अरे पण तू बोलल्याने माझी काका होत नाही ना पुरावे दाखव ना hmm. हां आणि राहिली गोष्ट म्हणजे तू सारखं म्हणतो की बाबा ब्लॅक कलरची तीन हजार गाडी वापरली ते सारखं सारखं मला दिसते सगळीकडं हे शूट आमचं दोन हजार एकवीसला झाले म्हणजे पाच वर्ष पूर्वी शूट झालेले बरोबर त्यावेळेस लॉकडाऊन होतं आता एकच असतं आमची प्रोडक्शन टीम बघते गाड्यांचं सगळं पंचवीस तीस गाड्या वापरलेल्या आहेत मी ब्लॅक कलरच्या दोन इंडियावर वापरलेल्या आहेत त्याच्यामध्ये एक इंडिओवर असेल आणि दुसरी आमची मित्र धीरज धीरजमूर्ती मुटकेची एका सीनला वापरली आणि दुसऱ्या सीनला आम्हाला गाडी भेटत नव्हती आणि त्याच कलरची गाडी वापरायला लागते कंटिन्यू असल्यामुळं त्यामुळे त्यांनी रेखीला गावात गेले त्यामुळे तिथे त्यांनी गाडी बघितली ती गाडी बघितल्या मला म्हणजे तुमच्या गावात गाडी आहे तर गाडी असल्यामुळे मी प्रोडक्शन ठेवलं म्हटलं जर काय असेल तुमचं बोलून घ्या तर ते एक दिवसासाठी त्यांची भाड्याने दिली साडेपाच हजार रुपये प्रोडक्शनने त्यांना भाडंही दिलं मी त्याच्यामध्ये आमचा आणि त्यांचा काही संबंध नाही आमची दोन हजार एकवीस मध्ये गाडी वापरलेली आहे परत तो म्हणतोय की बाबा यांनी मला धमक्या दिल्या बंदूक दाखवली हे दुखवलं अरे बंदूक दाखवू का मी पहिली गोष्ट म्हणजे माझ्याकडे बंदूकच नाही तरी दाखवू का तो तोंडी बोलतोय पुरावे त्याच्याकडे काही ना नाही okay. उद्या मी बोलतो त्यांनी मला बंदूक दाखवलेली तसं खोटं करून उपयोग नाही okay. ना खरेच ना। बोलाव कोर्टामध्ये त्याचं सगळं रिजेक्ट केलेलं आहे फक्त हे प्रकरण हागवण्याचं असल्यामुळं मग माझं सरनेम हागवणं असल्यामुळे त्यांनी ते जोडलं आणि पैसे मागण्याच्या उद्देशाने हे सगळं केले आणि त्याच्या विरुद्ध मी पौर पोलीस स्टेशनला पण कंप्लीट केली त्यांनी जे बोगस दाखवले ना त्याच्या विरुद्ध मी ती दोन एक वर्षापूर्वी केली की त्याला बोलून चौकशी करा आणि त्यांनी जे दाखवले त्याच्याकडे ओरिजिनल मागा त्यांनी कोर्टामध्ये स्वतः लिहून दिले की माझ्याकडे दस्तच नाही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला ला करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमी बरोबर राहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे